हे सरकार सातत्याने शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे या सरकारने एक रुपयात पीक विम्याची योजना आणली शेतकऱ्यांनी एक रुपया भरला शेतकऱ्यांना आठ हजार कोटी रुपये आम्ही त्यांच्या खात्यामध्ये दिले माननीय मोदी साहेबांनी किसान सन्मान योजना आणली सहा हजार रुपये दिले आम्ही सांगितलं नमो किसान सन्मान योजना आमची आहे सहा हजार आम्ही टाकले शेतकऱ्यांना बारा हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये देण्याचा निर्णय आपण केला आणि आता चिंता करू नका पुन्हा तुम्ही सरकार आणलं की बारा हजार रुपये नाही पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देण्याचा निर्णय आपण केलाय आज आपण पाहू शकतो थानाच्या संदर्भात पहिल्या वर्षी पंधरा हजाराचा बोनस दिला मागच्या वर्षी वीस हजाराचा बोनस दिला आता या वर्षी पंचवीस हजाराचा बोनस हा धानाला आपलं सरकार देणार आहे कापूस आणि सोयाबीनच्या संदर्भात मागच्या काळामध्ये ज्या वेळेस भाव पडले आपण सांगितलं हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान आम्ही देऊ हे अनुदान शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आपण जमा केलं आणि आता पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं आपण योजना चांडली आहे की जर एम एस पी पेक्षा हमी भावापेक्षा मार्केटचा भाव कमी झाला आणि शेतकऱ्याचं नुकसान झालं तर हमी भावापेक्षा जेवढा कमी भाव आहे त्यातला मधला जो फरक आहे तो फरक भावांतर योजनेच्या अंतर्गत आपलं सरकार थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करेल अशा प्रकारचा निर्णय आपण घेतला त्यामुळे शेतकऱ्याला कुठेही अडचण होणार नाही आपण दुसरा निर्णय घेतला शेतकऱ्यांना जे काही आपलं कृषीचं बिल आहे विजेचा पंप आहे पंपाचं बिल आहे हे बिल आपण माफ केलं आहे आता शेतकऱ्यांना बिल तर येत पण बिलात वसूल किती करायचे शून्य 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 लिहिलेलं असत आणि मी तुम्हाला सांगतो पुढचे पाच वर्ष शेतकऱ्याकडनं विजेच बिल घेतलं जाणार नाही पाच वर्ष या करता म्हणतो त्यानंतर तुम्ही पुन्हा निवडून दिलं तर पुन्हा पाच वर्ष करू पण आता तरी पाच वर्षाची गॅरंटी तुम्हाला देतो आणि त्यासोबत दुसरी योजना आणली आहे मागेल त्याला सौर पंपाची योजना केवळ दहा टक्के पैसे शेतकऱ्यांनी भरायचे नव्वद टक्के पैसे आम्ही भरू पंचवीस वर्ष तुम्हाला मोफत वीज मिळेल तुम्हाला कुठेही पाहायची आवश्यकता पडणार नाही बंद भगिनी शेतकरी सातत्याने आम्हाला विनंती करतो कि आम्हाला दिवसा बारा तास वीज द्या रात्रीच्या विजेचा आम्हाला त्रास होतो शेतीमध्ये साप विंचू त्या ठिकाणी असतात आम्हाला आमचं जीवन खराब होत आमची झोप खराब होते मेहनत जास्त होते आम्हाला दिवसा बारा तास वीज द्या या महाराष्ट्रामध्ये दे। देशात पहिल्यांदा मी कृषी वीज वितरण कंपनी स्थापन केली वेगळी कृषी वीज वितरण कंपनी या कंपनीच्या अंतर्गत चौदा हजार मेगावॅटच्या सौर ऊर्जेची निर्मिती सुरू केली अठरा महिन्यामध्ये ही निर्मिती पूर्ण झाल्यानंतर माझ्या तमाम शेतकऱ्यांना दिवसा बारा तासाची